शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी राठोड कृष्णा शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण जो काही हा प्लॉट पाहत आहे हा कांद्याचा प्लॉट आहे. याच्यामध्ये आपण दोन खताचे जे काही डोस आहेत, कांद्याचा पहिला डोस काय वापरला पाहिजे आणि कांदा पिकासाठी दुसऱ्या खताचा डोस काय वापरला पाहिजे, आपण याच प्लॉटमध्ये व्हिडिओ काढून यूट्यूबला अपलोड केलेले होते आणि हाच तो प्लॉट आहे. ह्याच्यामध्ये आजचा आपला तिसरा व्हिडिओ आहे आणि ह्या प्लॉटमध्ये आपली स्टार्टिंगपासून बांधावर येऊन इथं मार्गदर्शन आहे, सुरुवातीपासून आपलं इथं येऊन सल्ला आहे. तर मित्रांनो पाहू शकता हा जो काही प्लॉट आहे ह्याची बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची लागवड आहे. आज तारीख चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस, म्हणजे प्लॉटचं जे काही वय आहे पूर्ण प्लॉट आज बासष्ट दिवसाचा पूर्ण झालेला आहे. आजचा दिवस बासष्टवा दिवस आहे. तर प्लॉटची जी काही एकंदरीत परिस्थिती आहे ती एकदम ओके. कांद्याची मान असेल, काळोखी असेल, हिरवेपणा असेल, एक नंबर आहे. तर मित्रांनो कांदा पिकासाठी आजपर्यंत तीन फवारण्या झालेल्या आहे. आजची तिसरी फवारणी चालू आहे. तुम्ही पाहू शकता तिकडे ट्रॅक्टर लावलेला आहे आणि ह्याच प्लॉटमध्ये आपण ह्याच प्लॉटमध्ये आपण व्हिडिओ बनवला होता खताचा. ती बाबूळ सुद्धा दिसते बघा, तुम्हाला बाबूळ दिसत असेल. ह्याच प्लॉटमध्ये तो खताचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मला बऱ्याच शेतकरी बांधवांचे कमेंट आले की कांदा पिकासाठी काय फवारणी घेतली पाहिजे, काय फवारणी देत आहे हे ते सांगा. तर मी तुम्हाला सांगतो, आज हा कांद्याचा प्लॉट बासष्ट दिवसाचा झालेला आहे. ह्याला दोन खताचे डोस पंचेचाळीस दिवसाच्याच आतमध्ये केले, त्याच्यामुळं त्याला एक नंबर कांदा व्यवस्थापन, खताचा जो काही व्यवस्थापन आहे तो पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये झाल्यामुळं कांद्याची जी काही काळोखी आहे, माना आहे, खतं जे काही आपटेक होण्याचा जो काही कालावधी आहे तो लवकर ह्याला खतं वगैरे मिळाल्यामुळे कांद्याची जी मान असेल, पंजा असेल, काळोखी असेल ती एक नंबर चांगल्या पद्धतीनं बनलेली आहे. त्याचबरोबर ह्या कांद्याला दोन डोस पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये पूर्ण होऊन आज तिसरी फवारणी चालू आहे. पहिली फवारणी शेतकरी बांधवांनो यू पी एल कंपनीचं साप पावडर घेतलं होतं दोन ग्रॅमनी. त्याचबरोबर हमला घारडा केमिकलचा हमला पाचशे पाच दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी घेतलं होतं व त्याच्यामध्ये बायोविटा जे आहे ते दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी आणि ॲक्वाप्युरेक्स अर्धा एम एलनी घेतलं होतं. ही पहिली फवारणी झाली. त्याचबरोबर दुसरी फवारणी जी आहे ह्याला बायर कंपनीचा अँट्राकॉल दोन ग्रॅमनी, फॉलिक्युअर सव्वा एम एलनी, डेसिस हंड्रेड एक एम एलनी आणि ॲक्वाप्युरेक्स अर्धा एम एलनी ही दुसरी फवारणी घेतली होती. आज तिसरी फवारणी चालू आहे. यारा कंपनीचं स्टॉपिट घेतलेलं आहे दोन दोन एम एलनी, बोर ट्रॅक घेतलेला आहे एक एम एलनी आणि तेरा झिरो पंचेचाळीस यारा कंपनीचं ते घेतलेलं आहे पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी आणि त्याच्यामध्ये ॲक्वाप्युरेक्स टाकलेलं आहे अर्धा मिली प्रति लिटर पाण्यासाठी. अशा तीन फवारण्या आज पूर्ण झालेल्या आहेत. बासष्ट दिवसाचा कांदा आहे. आता अजून तीन दिवसांनी ह्या कांद्याला झिरो बावन्न चौतीस एकरी पाच किलो आणि फाईव्ह स्ट्रोक दोन लिटर ह्याला एकरी आपण ड्रीपमधून देणार आहे. एवढाच डोस करणार आहे फायनल. ह्याच्यावर आपली साईज गॅरंटेड आपल्याला माहीत आहे. जे आज माझा व्हिडिओ घेत आहेत ते स्वतः शेतकरी आहेत. त्यांनी कांदा पिकाला गेल्या वर्षी सुद्धा फाईव्ह स्ट्रोक आणि झिरो बावन्न चौतीस सोडलं होतं. त्यांची कांद्याची साईज असेल, कलर असेल, टिकवण क्षमता असेल, एक नंबर क्वालिटी निघाली होती. ज्या शेतकऱ्यांचा कांदा मार्केटमध्ये चौदा रुपयाने गेले, पंधरा रुपयाने गेला, तर ह्या शेतकरी बांधवांनी वापरलेल्या शेतकरी बांधवांनी आपला सल्ला घेतलेल्यानी अठरा रुपयांनी त्यांचा कांदा गेलेला आहे संगमनेर मार्केटमध्ये.
तर अशा प्रकारे ह्याला तीन फवारण्या आज पूर्ण झालेल्या आहेत. काळोखी वगैरे बघू शकता, तेव्हा कांद्याच्या माना वगैरे सुद्धा बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने. आता आम्ही हा कांदा उपटलेला आहे, एक नंबर. आज बासष्ट दिवस पूर्ण आहे. तुम्ही हे बघा, तुम्हाला कांदा दाखवतो. हा बासष्ट दिवस पूर्ण. पातींची संख्या वगैरे पाहू शकता कशा पद्धतीने पाती वगैरे, आणि खाली आता गाठ सुद्धा धरलेली आहे. काही काही ठिकाणी अशी साईज आहे. मुळी वगैरे पाहू शकता कशा पद्धतीने, एकदम जबरदस्त. आणि कांद्याच्या पातीमध्ये सुद्धा ताकद आहे. हेवा करकर आवाज येतोय. अशा पद्धतीनं कांदा हा जुळवलेला आहे. मुळींची संख्या, मुळी सुद्धा बघा कशी रगाट आहे. म्हणजे वेळेत ढोस झाल्यामुळं मुळी एकदम जाड अशी मुळी आहे, स्ट्रॉंग मुळी आहे याची. तर शेतकरी बांधवांनो, कांदा पिकाला खताचा डोस करताना हा कमीत कमी पंचेचाळीस आणि जास्तीत जास्त साठ दिवसाच्या आतमध्येच झाला पाहिजे. फवारणी दहाव्या पंधराव्या दिवशी घ्यायची वातावरणाची परिस्थिती बघून. आता थोडंसं महाराष्ट्रामध्ये थोडं ढगाळ वातावरण आहे आणि हा जो काही प्लॉट पाहत आहे हा डोंगराच्या कडेला आहे. इथं एकदम व्यवस्थित शेड्यूल शेतकरी बांधवाला दिलेलं शेड्यूल त्यांनी वेळेत फॉलो केलं. आज तिसरी फवारणी चालू आहे, एक नंबर रिझल्ट, काळोखी वगैरे एक नंबर आहे. प्लॉट पाहू शकता, कुठं सुद्धा डाग नाही. तर अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.